हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण harbharyachi bhaji पाहणार आहोत, म्हणजे हरभऱ्याच्या पानांची भाजी. तर ही भाजी कशी करायची आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही भाजी आपल्याला हिवाळ्यामध्येच मिळते, त्याच्यानंतर ही भाजी आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण ह्या भाजीला वाळवून सुद्धा ठेवू शकतो आणि वाळवलेली भाजी आपल्याला 2-3 पद्धतीनं करता येते. तर आता ही भाजी आपण कशी करायची आहे हे पाहूया. तर सुरुवातीला ही भाजी स्वच्छ कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची नाहीये, तर असं एखाद्या पेपरवरती किंवा एखाद्या कापडावरती आपण ही भाजी टाकायची आहे आणि हिला फक्त आपण हातावरती असं झटकायचं आहे. असं झटकल्यामुळं काय होतं की यामध्ये जर माती असेल तर ती खाली पडते आणि छोट्या अळ्या असतील तर त्यासुद्धा खाली पडतात. तर अशा पद्धतीनं हातावरती झटकून झटकून आपल्याला ही भाजी स्वच्छ करायची आहे. त्यानंतर अशी घोळून वरचेवर आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. तर harbharyachi bhaji ही खायला खूप पौष्टिक असते, तसंच हिला एक स्वतःची चव असते, थोडीशी आंबट, खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे, अजिबात हिला धुवायचं नाहीये. तर इथे मी ही भाजी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर चला ह्या भाजीला आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर फ्रेंड्स, हरभऱ्याच्या भाजीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागतं. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे 5-6, खूप तिखट आहे म्हणून 5-6 घेतलेले आहेत. आणि ही हिरवी मिरची जी आहे त्यामध्ये मी थोडासा लसूण आणि थोडंसं मीठ टाकून छान वाटून घेतलेलं आहे बारीक. त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि हे कूट आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. असे त्याच्यामध्ये थोडे शेंगदाण्याचे तुकडे मोठाड मोठाड असायला हवेत. त्यानंतर फोडणीसाठी इथं मोहरी आणि जिरे घेतलेले आहेत, तसेच थोडासा लसूण आपण ठेचून घ्यायचा आहे फोडणीसाठी आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही भाजी एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या कढईमध्ये आपल्याला काढायची आहे आणि पूर्ण साहित्य आपल्याला त्याला लावून घ्यायचं आहे. चला तर पाहूया.
तर फ्रेंड्स, एका कढईमध्ये मी ही भाजी काढलेली आहे. तर याला आता आपण सर्व साहित्य छान लावून घेऊया. हिरवी मिरची, आता इतर भाज्यांपेक्षा ह्या भाजीला थोडंसं तिखट आपल्याला जास्त घालायचं आहे. त्यानंतर मीठ, आपण हिरवी मिरची वाटताना मीठ टाकलेलं आहे, हे थोडंसं लक्षात ठेवून आपण मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यातच आपण शेंगदाणे पण एक कूट टाकणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊयात. पूर्ण मीठ आणि तिखट आपल्या ह्या भाजीला छान लागलं पाहिजे. तर आता आपण काय करायचंय, याला थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे, एकदम थोडंसं. ह्या भाजीला आपल्याला पाणी लागत नाही, कारण या भाजीला स्वतःलाच पाणी सुटतं. एकदम थोडासा हपका आपल्याला इथं द्यायचा आहे, जेणेकरून हे सर्व साहित्य त्या भाजीला चिटकेल. आता पूर्ण साहित्य ह्या भाजीला चिटकलेलं आहे. आता मीठ आणि तिखट आपल्याला थोडंसं टेस्ट करून पाहायचंय. थोडंसं मीठ कमी आहे. तर आता आपण फोडणी देऊयात ह्या भाजीला. तर फ्रेंड्स, मी कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. आता तेल आपलं छान तापलंय, तर यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची आहे. त्यानंतर लसूण, लसूण थोडासा गुलाबी झाला की आपल्याला ही भाजी टाकायची आहे.
छान परतून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवूयात. 2-3 मिनिट आपण हे झाकण ठेवूयात आणि परत एकदा भाजी आपण हलवून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, 2-3 मिनिट झालेले आहेत. आपण एकदा पाहू भाजी कशी झालेली आहे. हे पहा, असं ह्या भाजीला स्वतःला पाणी सुटतं, छान मऊ झालेली आहे. जर आपल्याला वाटत असेल की आपली भाजी ही कढईला चिटकत आहे तर परत एकदा आपण थोडासा पाण्याचा हपकायला देऊ शकतो. आणखी 5 मिनिट आपण ही भाजी झाकण ठेवून शिजवणार आहोत. पटकन शिजते, 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होईल. तर फ्रेंड्स, 5 मिनिट झालेले आहेत, आपली भाजी छान शिजली असेल. हे बघा, शेंगदाण्याचं कूट मस्त वाफेने असं फुगलेलं आहे. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊयात. तयार आहे आपली भाजी. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली harbharyachi bhaji. खूपच अप्रतिम लागते, खूपच सुंदर टेस्ट लागते या भाजीची. तर ही भाजी आपण भाकरीसोबतच खूप छान लागते, पण तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. चला आपण प्लेटिंग करून घेऊयात. मी मुद्दामून ही भाकरी अशी छान कडक केलेली आहे, कारण ह्या भाजीसोबत अशी कडक भाकर खूप छान लागते. एकदम कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेमध्ये ही भाजी होते आणि खूपच अप्रतिम लागते. तर तयार आहे आपली harbharyachi bhaji. तुम्हीही करा, कशी झालेली आहे मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.